मॉर्निंगची सुरुवात चहा पिऊन केली की दिवस खूप छान जातो असं मला वाटते. 2 ते 3 दिवसापासून माझा सारखाच आळसपणा चालू आहे, त्यामुळे 2 दिवस व्हिडिओसुद्धा अपलोड नाही केले मी. आता डेली करणार. उन्हाळा चालू झाला की रोज वाटते जेवणासोबत काही थंड खावं. मग मी रायता बनवला. त्यासाठी काकडी, अनियन, टमॅटो आणि कोथिंबीरला छान बारीक बारीक चॉप्ड केलं. एका बाउलमध्ये थोडं दही, त्यानंतर काकडी, टमॅटो, अनियन आणि कोथिंबीर टाकली. नंतर दही आणि थोडं जिरं पावडर आणि चवीनुसार मीठ. पुदिन्याची चटणी असेल तर आणखी रायता टेस्टी लागतो, पण माझ्याकडे नव्हता. त्यानंतर छान मिक्स केलं. छान दिसण्याकरिता थोडं डेकोरेट केलं. जेवणाआधी अर्धा तासा अगोदर फ्रीझरमध्ये रायता ठेवला आणि थंड थंड रायता एन्जॉय केला. तुम्ही पण एकदा ही रायत्याची रेसिपी ट्राय करा, खरंच खूप छान लागतो आणि टेस्टीसुद्धा लागतो. घरातली काही कामे होती ते सुद्धा करून घेतली. कपड्याच्या घडी केल्या, त्यानंतर भांडे लावायचे होते ते सुद्धा लावून घेतले. मॉर्निंगपासनं खूप जास्त क्रेविंग होत होती चिकन 65 खायची. यांनी खूप छान पकोडे बनवतात आणि ते बनवत होती आणि मी गुपचूप एक क्लिप काढून घेतली. पकोडे खूप खूप टेस्टी झाले होते. आणि असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.